नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचा थोडक्यात परिचय द्या.
रवींद्र विश्राम कामाले, राहणार पिंपळगाव धूम, पोस्ट वणी खुर्द, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
बरं, तर आता आपण आपल्या आजूबाजूला जे काही जनावरं दिसत आहे, तर टोटल आपले किती जनावर आहे, किती गाई आहे, किती म्हशी आहे?
हो. हे 8-9 गाई आहे आणि बाकीचे वासरे, जवळ 20 जनावर आहे सगळे.
बर. बर. 20 जनावर आहे.
हो.
बरं, आणि दूध किती जातं तरी आपलं?
आता 30 कलेक्शन आहे दिवसाचं. 30 लिटर.
30 लिटर.
हं.
बरं, आणि आता थोडं भाकड काळ चालू आहे तरी, नाही तर रेग्युलर किती जातं?
हो. रेग्युलर तरी 50 एक एक टाईम.
50 एक एक टाईप.
हं.
बरं, किती वर्षापासून या व्यवसायात सर आपण?
6-7 वर्ष झाली.
6 ते 7 वर्ष झाले, बरोबर आहे.
हो. हो.
आणि गाईच आहे आपल्याकडे सर.
हो.
तरी मग एकंदरीत समजा आपण जर बघितलं, आता आपल्याकडे ज्या काही गाई दिसत आहे, तर ॲव्हरेज एक किती लिटर दूध देतं काय प्रति जनावर?
हो. 6-7 लिटरच्या, 5 ते 7 लिटरच्या एक टाईम देणार.
5 ते 7 लिटर एक टाइम.
हो. हो.
तर एकंदरीत आता माझ्या मते तुम्ही आमचं मिल्क चार्जर वापरताय, बरोबर?
हो. हो.
गेल्या किती दिवसापासून याचा वापर चालू आहे?
2 एक महिने झाले असतील इतकं.
2 एक महिने झाले.
हो.
बरं,
म्हणजे 25 किलो झालं आता पण.
25 किलोपर्यंत आतापर्यंत वापरले.
हो.
किती गाईंना वापरले?
5 गाईला.
5 गाईंना, ज्यांचं दूध चालू आहे त्यांना.
हं. हो.
बरं, तुमचा आता अनुभव भरपूर आहे, 8 एक वर्षापासून दूध व्यवसायामध्ये, बरोबर आहे?
हो. हो. हो.
तर एकंदरीत काय काय बदल दिसत आहे, म्हणजे एक वापरणे कसं वापरलं आणि बदल काय काय दिसत आहे?
दुधाला घटपणा आहे आणि गाईची तब्येत सुधारली
बर. बर.
आणि SMS फॅटलाही फरक आहे.
बर, SNFला आणि फॅटला पण फरक आहे आणि गाईची तब्येत सुधारली, दुधाची पण क्वालिटी वाढली.
हं. हो. हो. सुधार हां.
बाकी एकंदरीत आता समजा आज आपण जर बघितलं का तुमचा हा जो थोडा घाटाचाच परिसर येतो, बरोबर?
हो. हो.
टेम्परेचर इथं अधिक राहतं.
हो.
आज समजा 8 मार्च आहे, बरोबर?
हां.
8 मार्च 2025 आणि बाहेर जर आपण टेम्परेचर पाहिलं तर एक साधारणतः 38 ते 40 डिग्री सेल्सिअस पर्यंत आहे.
हां. हां. हो.
तर ह्या कालावधीमध्ये गाय रिवर्स येते टेम्परेचर वाढल्यानंतर.
हां, व्यवस्थित.
तर तुम्हाला त्याचा काही बदल जाणवला की जेव्हापासून चालू केलं त्याच्यात?
नाही. नाही, नाही. त्यावेळेस जेवढं कलेक्शन होतं तेवढं आजही आहे.
म्हणजे स्टेबल आहे, जेवढ
स्टेबल आहे. वातावरणाचं काहीच हे झालेलं नाही.
इफेक्ट काहीच झालेला नाही, वातावरण बदलाचा काहीच इफेक्ट गाईवर नाही.
नाही. नाही.
आणि आता समजा तुम्ही जे काही चारा टाकता किंवा चंदी देता, याचं प्रमाण कसं वापरताय तुम्ही?
हो. सकाळी एक 11 वाजेपोत चारा राहतो, नंतर 4 नंतर.
हा, 4 नंतर राहता.
हो.
आणि त्याच्यामध्ये मिल्क चार्जर कसं वापरता?
मिल्क चार्जर आता 50 एकच टाइम चालू आहे.
हम्म.
पहिलं 100 होतं, म्हणजे 200 होतं पर डे.
पहिले 100-100 चालायचं, आता 50-50 आहे.
हो. हो.
बापरे. आपण समजा गाईचं समजा आरोग्य जर पाहिलं, शेणाची क्वालिटी म्हणा, आरोग्यामध्ये काही सुधारणा वाटतात का?
हो. हं. हो, शेण सुधारणा आहे.
काय वाटतं?
घट पातळ नाही शेण.
बर, पातळ नाही शेण, वास वगैरे?
नाही, घट काहीच नाही, वास नाही, काही नाही.
वास अजिबात येत नाही.
नाही.
आता समजा आपण एखाद्या गोठ्यामध्ये गेलो किंवा तबेल्यामध्ये गेलो तर सगळे मासे असे भोंगताना दिसतात, बरोबर आहे?
हां. हं. हो, हो.
आता इथंच तुम्ही आता शेण सारवलेलं आहे, बरोबर आहे?
हो. हां.
तर ते शेण सारवलं, आता माझ्या होते आईच आहे तुमच्या, बरोबर आहे?
हो. हां.
तर आता तुमचे चिरंजीव याला गाईंना मिल्क चार्जर वापरताय, याच्या आधी पण तुम्ही शेण सारवत असाल, तर त्याच्यामध्ये काय बदल दिसतो?
हो. हो. माशा दिसायच्या, आता दिसती नाही.
म्हणजे नॉर्मल आहे, पहिले जास्त माशी राहायची.
माशा दिसायच्या,
पहिली जास्त माशी राहायची, आता माशीच नाही.
माशीच नाही आणि
नाही.
वासामध्ये वगैरे फरक आता नाही
वास वास नाही येत आता.
वास नाही येत.
येत.
हा, जसं हे चालू केलंय ना तसं वास येत
नाही.
हा, वास नाही आणि शेण पण घट्ट निघतं, म्हणजे शाईन पण राहते
नाही. हा. घट्ट.
हो.
हो.
शेणाला पण.
हो.
तर आता समजा आज आपण तुमचे जेवढे काही 8-9 जनावर आहे, बरोबर आहे, त्याचं शेण तुम्ही आता उकिरडा वगैरे बनवलाय आणि शेतामध्ये पण वापरताय, तर आधीच्या शेणामध्ये बदल वाटतो की याच्यामध्ये का लवकर कुजतं वगैरे,
हो. हो. हा. हो, शेतात. हां. पुसतं पण आणि बारीक पावडर सारखं होत.
बारीक पावडर सारखं होतं.
पावडर सारखं होतं, लगेच कुजलं, हा,
हां. पहिलं कसं व्हायचं, जसं टाकेल तसंच राहायचं, वावरात गेलं का ते लवकर भुगाव कडक होऊन
कडक होऊन जायचं.
कडक होऊन जाईल.
जायचं, भुगावत नव्हतं.
म्हणजे त्याच्यामध्ये जे काही जीवाणू पाहिजे किंवा पचण्यासाठी ते काही बॅक्टेरिया काम करतात शेणामध्ये, ते बनतच नव्हते.
हां. हां. नाही.
म्हणजे आपण जे काही राम सर सांगतो का प्रत्येक जनावराचं माणसाचं आरोग्य हे त्याच्या पोटावर अवलंबून असतं, बरोबर आहे का?
हां. हो.
जेव्हा तुमचं पोट निरोगी असेल, तुम्ही जे काही खाल्लेला आहार आहे तो जेव्हा पचतो तेव्हाच तुमचं आरोग्य सुधारत चालतं, म्हणजे आपल्याला ते दिसतंय बुवा एकंदरीत.
हां. हो. हो, तेच ते.
तर एकंदरीत तुम्ही घरी पण दूध पित असाल, बरोबर आहे?
हो.
आता खास करून ते समजा तुम्ही लोणी वगैरे काढता का त्याचं, तर रेग्युलर तुम्ही या जेव्हापासून वापरत नव्हतं त्याच्या आधी किती तूप निघायचं, आता प्रमाण वगैरे वाढलेलं आहे का?
हो, काढतो ना. नाही, तेव्हा तूप निघत नव्हतं, आता तूप निघत.
तूप निघतच नव्हतं,
नाही.
नाही, दुधात लय पातळ.
आता तूप किती निघतं?
आता एका म्हणजे आता एकच गायचं आम्ही घरी ठेवतो, बाकीचं सगळं डेअरीला जातं.
बरं,
पण मग 1-1.5 लिटर जर ठेवलं ना तर कमीत कमी म्हणजे 4-5 दिवसाचं तूप तरी अर्धा लिटर असं होतं त्याचं.
हा, बापरे, म्हणजे एवढं प्रमाण वाढलेलं आहे.
हो. प्रमाण वाढलं तुपाला चांगलं.
चवीमध्ये काय बदल वाटतो?
चवीमध्ये बदल आहे. हा, चवीमध्ये बदल आहे.
चवीमध्ये पण बदल आहे. म्हणजे आपण विदाऊट साखरेचं पण पिऊ शकतो का?
हो.
हे
पिऊ शकतो.
हो,
गोडसर गोडसर लागतं,
हा, गोडसर.
गोडसर लागतो. हो.
बरोबर.
हो.
हा.
त्याच्यानंतर जे काही टेक्स्चर म्हणतो आपण, कलर मध्ये काही बदल जाणवतो का?
कलर मध्ये मग सफेद कलर दिसतो आणि घट, हो, घट्टपणा.
सफेद कलर दिसतो, घट्ट,
आणि काढताना असं बादलीत सुद्धा एकदम घट दिसतं दूध.
एकदम घट्ट दिसतं काढताना, धारा काढतो आपण.
हा. हा.
फॅट SNF मध्ये काय बदल जाणवला म्हणजे किती प्रमाणात वाढ झाली काय?
ते पहिलं असं होतं, जर चेक केलं तर डेअरीला दूधच घेत नव्हते.
बापरे.
बापरे,
हा, आता कधी चेक केलं तर काहीच हे नाही.
म्हणजे पहिले किती लागायची?
म्हणजे दूध घेतच नव्हते.
हा,
हो.
किती लागायची पहिले?
पहिलं म्हणजे 2.6, 2.7, आता
2.6 म्हणजे 3.5चा जो क्रायटेरिया आहे तो पूर्ण होत नव्हता.
हा नाही,
नाही.
आणि आता
आता 4.5, 4.3.
4-5
हा.
4 महिने.
या गायची,
हो.
हा.
म्हणजे जर्शींची पण.
हा.
त्यांनी कोंबडीला ट्राय केलं तसं.
तर एकंदरीत
कोंबडीला पण ट्राय केलं मी, म्हणजे इकडं 300 ते 400 रुपये कोंबडा विकल्या जातो,
हा,
हा
माझा बळच 600 रुपयांनी घेऊन गेली.
बापरे,
हा, एवढा म्हणजे चांगला म्हणजे जबरदस्त झाला होता तो.
हा. हो.
हो.
बरोबर
हो.
मी काय.
बरोबर.
हो.
आधी काय रेटने दूध जायचं ना आता काय रेटने?
त्यावेळेस म्हणजे आता ते रेग्युलर लावून हे करायचे, पण मग दूध घ्या, जर चेक चांगलं केलं सगळे, मग घेतच नव्हते.
हा हा, बरोबर.
हम्म.
मग आता काहीच नाही, आता 32-33 पडत.
32-33 पडतोय. अरे वा. म्हणजे 27-28 पडायचे, आता
त्यावेळेस 27-28.
म्हणजे 4
32-33.
हा.
रुपये तरी लिटर मागे वाढलेले.
हा. हा, 3 ते 4 रुपये वाढले.
4 रुपये लिटर माग वाढले.
दूध पण वाढले.
आणि दूध मध्ये किती बदल दिसतो? म्हणजे रेग्युलर 6-7 लिटर,
दूध म्हणजे बंद केल्यावर 5 लिटर कमी झालं. मध्ये एकदा काय झालं, पहिल्यांदा ट्राय केलं, रिझल्ट भेटला, भेटलंच नाही मध्ये 7-8 दिवस म्हटले.
5 लिटर. हा, बर.
मग डायरेक्ट 4 ते 5 लिटरचा फरक पडला, म्हणजे दिवसाचं 10 लिटर पडलं.
हा हा,
दिवसाचा 10 लिटरचा फरक.
हा.
बापरे.
मग यांच्याशी कॉन्टॅक्ट झालं, मग यांच्याकडूनच आणायला लागलो, मग रेग्युलर चालू केलं.
कंटिन्यू राहिला.
कंटिन्यू चालू.
हा.
तुम्ही एक बोलता बोलता बोलले का ती जी गाय आहे आईच्या मागची, तिला लंपी झाला होता त्या बाजूची.
हा. त्या बाजू
बर, तिला
पलीकडची काळीवाली
लंपी पहिला क्लिअर व्हायला होता तिचा, तिच्या अंगावर गाठी होती.
बर, गाठी होत्या.
गाठी गेल्या नव्हत्या तशा.
हा, गेलेलं नव्हतं त्या.
बर,
म्हणजे आता 5-6 दिवस झाले तिला 100 न चालू करून, गाठी कव्हर होत चालले.
हा, गाठी कव्हर झाल्या
अरे वा.
हा.
म्हणजे औषधांनी पण क्लिअर नव्हत्या झाल्या.
नाही नाही, म्हणजे तिला एक 1.5 महिना डेली डॉक्टर होता लंपी झाल्यावर.
बापरे.
1.5 महिने डेली डॉक्टर होता
हा,
डेली तिचा खर्च किती झाला असेल सर?
तरी कव्हर नाही झालं.
तरी 15-20 हजार.
15 ते 20 हजार रुपये एका.
हा, पण ती लाडकी राहिली आम्हाला, ती कव्हरच करायची होती.
त्यामुळे ते सांभाळले नाही. आपलं शेतकऱ्यांचं कसं जनावरावरती प्रेम असतं भरपूर.
हा, प्रेम राहत.
आणि तुम्ही आता 15 ते 20 हजार खर्च सांगितला 1.5 महिन्याचा, आणि असाच कॉस्ट फक्त आपण वर्षभराचा जरी कॅल्क्युलेट केला डॉक्टरचा तर तो आरामात 15-20 हजारापर्यंत जातो जनरली नॉर्मल जनावराला, बरोबर.
हा. हा, जातो जातो. हा, नॉर्मल म्हणजे.
तपासणी असेल, गोळ्या औषध असेल.
पण आपण जर कॅल्क्युलेशन केलं सर, हे जे मिल्क चार्जर आहे हे वर्षाला किती लागतं माहिती आहे?
हो.
एक वर्षाला जर आपण कॅल्क्युलेट केलं सगळं एका जनावराचं, जास्तीत जास्त 9 ते 10 हजार रुपयाचं, 10,000 रुपये पूर्ण वर्षाचं लागतं.
हो. हो. हो.
त्यात तुम्हाला दूध वाढणार आहे, फॅट SNF वाढणार आहे, तुमचा लिटर मागं 4 रुपये दर वाढून मिळतोय, म्हणजे तुमचं मिल्क चार्जर तिथंच तुम्हाला फ्री झालं.
तर हा. हो.
प्लस तुमचं दुधामध्ये वाढ झाली तर त्या दुधाची वाढ ते आपलं वाढीव उत्पादन आहे.
हो.
आणि सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे, हे सगळे तर आपले बेनिफिट झाले, आपलं जनावर चांगलं राहणार आहे, त्याला आजार नसणार आहे कोणता, त्याच्यापासून मिळणारे हे अमृत मिळणार आहे, मग ते शेण असो किंवा दूध
हो. हो. हो.
दूध असं
असो, बरोबर.
हो.
बाकी जे तुम्ही आता 5 गायींना वापर सुरू केला होता आणि ज्यांना वापरत नव्हते त्यांच्यात आणि यांच्यात काय बदल जाणवत होता का?
हो.
चांगला बदल आहे त्यांच्या.
अंगावर आहे ना, असे हाडकं दिसती नाही तरी आता कमी प्रमाणात चालू आहे, तरी व्यवस्थित आहे अंगावर, एकदम फ्रेश आहे गाई.
हा. हा, पण
आणि दोन्ही आम्ही मुद्दाम वापरलेच नाही तर त्या जरा जामच
जामच.
जाम आहे जास्त, मग आजारी वगैरे पडण्याचं प्रमाण त्यांचं आहे
हो. हो.
म्हणजे ते आहेच त्यांचं.
का? म्हणजे तक्रार असते कायम बाबा, म्हणजे आहेच चालू पण तक्रार करतात ते सारखे, मग यांची काही तक्रार नाहीये तशी.
हा. हा. हो. हो. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त
आता सध्या तुम्ही एक टाइम देताय या जनावरांना, बरोबर?
हा.
आता कितवा महिना चालू आहे यांना?
आत्ताच लागेल 2-2.5 महिन्याच्या.
2-2.5 महिने. दुधाला कमी आले आहे का आता सध्या काही?
हा.
ओके. तर मला हे कशासाठी घ्यायचं याच्यामध्ये की शेतकरी मित्र काय करतात बघा, आता ते तुम्हाला माहिती आहे तिचं दूध कमी झालं किंवा ते आता गाभण आहे, बरोबर?
हम्म. हो. हो. हो.
मग आपण कॅल्क्युलेशन हिशोब काय केला की आपल्याला आता तिच्याकडून उत्पादन कमी मिळणार आहे, मग तिला एक टाइम सुरू केलं तरी चालतंय.
हो. हो.
पण हे तुम्हाला माहिती आहे, हे जनावराला माहित नाही ना पण, बरोबर?
हो. हो. नाही.
तिला माहित नाही ना ते, मग तिला जेवढं लागतंय दिवसाचं तेवढं तरी तिला जाणं गरजेचं आहे.
हो. हा. हो. हो.
उलट या काळामध्ये तिचं पोषण करणं खूप गरजेचं आहे.
हो.
जसं माणसांमध्ये स्त्रिया ज्यावेळेस गर्भवती असतात त्यावेळेस त्यांना उलट जास्त खायला देणं गरजेचं आहे.
हो.
हो.
तसं ज्यावेळेस जनावर आपलं हे असतं गर्भधारण करतं त्यावेळेस तिला उलट जास्त तिची काळजी घेणं गरजेचं आहे.
हो.
त्याच वेळेस तिचं पुढचं जे होणारे बाळ आहे ते चांगलं येणार आहे, बरोबर?
हो. हो. ते तंदुरुस्त राहणार.
त्यामुळे उलट तिला कमी नका करू, अजून चांगलं द्या. आज या याताला जर तिने जर दूध 10 लिटर दिलं असेल ना, पुढच्या याताला ती जर सशक्त झाली चांगली, पुढच्या याताला ती 15 लिटर पर्यंत पोहोचेल.
हम्म. हो.
अजून काय वेगळा अनुभव तुम्हाला जाणवला का? मिल्क चार्जर 2 महिन्यांपासून चालू आहे कंटिन्यू.
हो.
गाईच्या चारा खाण्यामध्ये, पाणी पिण्यामध्ये किंवा पाणी भरपूर पिते.
पाणी भरपूर पिते.
हो.
आणि जी एक गाई असते बघा, हिचं कसं आहे, गाई पण समाधानी झालेली आहे,
म्हणजे समाधानी आहे गाई. काय होतं पहिलं किती टाकलं तर गाई गागतच राहायची, आता एकदम शांत आहे.
ओरडायची, आता एकदम शांत होतीये.
हा, शांत आहे. हा.
हो.
ओके, रवंत चांगला आहे.
चांगलं.
आणि बघा जनावरांमध्ये जर माणसं जर आली तर त्यांचं चुळबुळ चालू असते
हो. हा.
हो.
आणि ओरडतात, त्यातनं त्या जर्सी तर लय ओरडते, बरोबर?
हो. हा.
आता सध्या जर बघितलं गोठ्यामध्ये तर अजिबात कसली तक्रार नाहीये त्यांच्याकडून.
हा. नाही. नाही.
त्यांच्याकडे जरी बघितलं तरी एकदम शांत वाटता
हा. शांत.
शांत राहत.
येते.
जो काही आज दूध व्यवसाय आहे, आज लोकांना डॉक्टर म्हटलं का अंगावर काटा येतो, बरोबर आहे?
हा. हो.
कारण एकदा जरी डॉक्टर आला तरी 2-3 हजारचे सगळे खर्च वगैरे, त्याची फी वगैरे हे सगळं जातं.
2-3 हजार. हा. हा.
ते एकंदरीत म्हणजे जेव्हापासून मिल्क चार्जर वापरायला लागले, जी की आरोग्याची समस्या आहे, काय वाटतं कमी झाली?
हा.
आम्ही डॉक्टर बोललेले नाही आता 2 महिन्यापासून,
कमी झाले ना, डॉक्टरच नाही.
डॉक्टर बोलवलेलंच नाही
नाही.
आलेच नाही. आम्ही कोणच याच्या आधी
त्याच्या आधी,
त्याच्या अजून चालूच राहायचं दररोज, कोणाला ताप आला, कोणाचं काय.
यायचे. आता हे टेम्परेचर वाढलं ना, टेम्परेचर वाढलं का त्यांना आजार चालू व्हायचा,
हा.
म्हणजे दररोज काही ना काही त्यांचा
हा, किरकोळ म्हणजे ₹500 दररोजचा तो खर्चच होता.
चालू राहत.
खर्चच होता.
बापरे,
हा.
आता तो खर्च
बंद झाला.
डायरेक्ट झिरोच झाला, म्हणजे शून्य झाला.
शून्य झाला, म्हणजे त्याच्यातच तुमचे मिल्क चार्जरचे पैसे वसूल झाले.
हा.
हो हो,
तर एकंदरीत जे काही शेतकरी आज दूध व्यवसाय म्हटलं तर लोक टेन्शन मध्ये येत आहे, बरोबर?
हा. हा. हा.
लोक म्हणतात का बाहेर जाता येत नाही दूध व्यवसाय असल्यावर,
हा.
बरोबर आहे.
बरोबर? काही दुसऱ्यांच्या भरोश्यावर सोडता येत नाही.
हा.
तर काय वाटतं एकंदरीत, समजा मिल्क चार्जर समजा आपण रेग्युलर वापरलं तर आपण बिंदास दूध व्यवसाय करू शकतो का?
हा. बिंदास करू शकतो. का तर आजारी पडायचा विषयच नाही.
बिंदास करू शकतो. आजारी पण
त्याच्यामुळे बाहेर गेल्यावर काय असं कोणाला ताप येईल का काय, टेन्शनच नाही ना.
टेन्शनच नाही राहत, एकदम बिंदास जायचं, हे एकदम बिंदास.
हा, टेन्शन फ्री आहे, एकदम बिंदास.
तर
हो.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल काय, समजा आज जे काही मिल्क चार्जर तुम्ही वापरलंय, तुमचे अनुभव आहे, तर त्याच्यावर इतर शेतकऱ्यांनी त्यांच्या जे काही गाई झालं, म्हैस झालं किंवा वेगवेगळे आज तुम्ही कोंबडीला पण वापरलं,
हो. हो.
हो वा.
तर जनावरांना म्हणजे कोणते जनावर असो, फार कुत्र्यापासून शेळी बकरी सगळ्यांना जरी वापरलं तरी त्याचे चांगलेच रिझल्ट भेटणार आहे.
वापरलं. रिझल्ट चांगलाच रिझल्ट.
हो, दुष्परिणाम नाही आहे, चांगलाच
तर वापरायला पाहिजे,
वापरायला पाहिजे.
रिझल्ट आहे त्याचा.
दुष्परिणाम नाही, चांगले रिझल्ट आहे,
नाही, चांगले रिझल्ट आणि सगळे शेतकरी बांधवांनी वापरलंच पाहिजे.
सगळ्यांनी वापरलं पाहिजे.
हो.
तुम्हाला इथे आता जे मिल्क चार्जर आहे ते कोणाकडून मिळतं किंवा मार्गदर्शन कोणाच सुरू आहे?
हा. मार्गदर्शक पंकज सारंगकडून.
पंकज सर करतात. ओके सर, नमस्ते.
नमस्कार.
या भागामध्ये जे शेतकरी आहेत, ज्यांना बाबा शेतीविषयक आणि जनावरांविषयक मार्गदर्शन हवे, आपले उत्पादन हवे, त्यांच्यासाठी आपलं नाव, पत्ता आणि नंबर सांगा.
नमस्कार, पंकज दत्तू आपसुंदे. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर आहे 9765700870. Soil charger technology कुठले उत्पादन जसे मिल्क चार्जर झालं, जनावरांसाठी असो किंवा शेतीसाठी असो, संपर्क करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.